साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गांधी जयंतीच्या निमित्ताने दहा ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
महात्मा गांधी जयंती पाच ओळीचे सोपे भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी आहे. मी आत्ता पहिलीत शिकत आहे. आज दोन ऑक्टोंबर म्हणजेच महात्मा गांधी यांची जयंती. आपणा सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधींना आपण बापू, महात्मा व राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. त्यांनी अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांशी लढा देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. जय हिंद.